सावकारी कायदा अंतर्गत दोन हजार दहा पासून अवैध सावकारी प्रकरण चालू असून बारा एकर शेती वरील अवैध सावकाराकडे अडकली असून बाळापूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर सावकारी पीडित सुनीता ताथोड यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. अवैध सावकाराकडून बारा एकर जमीन परत देण्यात यावी. अवैध सावकाराला बाळापूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालय हे हेतू परस्परपणे सावकारांना संरक्षण देण्याचे आणि सावकारी पीडित सुनीता ताथोड यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे काम या ठिकाणी करत आहे. याबाबत सहाय्यक निबंधक शास्त्री यांची देखील चौकशी करण्यात यावी, तसेच अवैध सावकाराकडून जमीन परत मिळावी याबाबत सावकार पीडित असलेल्या सुनीता ताथोड यांनी बाळापूर येथील सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
तीस सात दोन हजार चोवीस बाळापूर येथे मी उपोषणाला बसलेली असून माझ्या विरुद्ध जे अवैध सावकार आहेत गावातीलच सुभाष इधोळ, सुनील इधोळ, ईश्वर इधोळ आणि मंगला इधोळ यांनी माझी बारा एकर शेती हडप केलेली असून यांचा पिढीजात अवैध सावकारीचा धंदा आहे आणि यांच्या विरुद्ध आजपर्यंत कोणीही तक्रार करायला धजावलं नाही. याचं कारण हेच की हे लोक गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे हे कधी कोणाचं काय करतील आणि कुठे जीव जीव जीवे मारून टाकतील या भीतीने कोणीही पुढे आलं नाही. पण दोन हजार दहामध्ये मी पुढाकार घेतला आणि यांच्या विरुद्ध सावकारीची तक्रार दाखल केली. तेव्हापासून यांनी मला कोणत्या ना कोणत्या प्रकारे इतकं छळलं की मरण यातना भोगल्या मी आणि आज मला न्याय भेटण्यासाठी मी कोर्टात गेली आणि सहाय्यक निबंधक पातूर येथे दोन हजार सोळामध्ये निकाल लागला. त्याच्यात सावकारी सिद्ध झाली. सावकारी सिद्ध झाल्यानंतर अठ्ठ्याण्णवचा जे मॅटर आहे माझं खरेदीचं ते पंधरा वर्षाच्या वरील असल्यामुळे ते फेटाळण्यात आलं. त्याच्या विरुद्ध पुन्हा मी दोन हजार सोळामध्ये फ्रेश तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं इथे पण काही ते काही त्याच्या चौकशी झाली आणि सुनावण्या झाल्या. त्याच्यानंतर त्यांनी सेक्शन नाईन खाली पुण्याला गेले. पुण्याला गेल्यानंतर ते काही वर्ष कोरोनामुळे आणि माझा मुलगा दोन हजार एकोणीसमुळे सावकारांच्या प्रचंड दबावामुळे त्याला मेजर हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला. याचा त्यांनी गैरफायदा घेतला की आता या बाईला म्हणजे काही करायचं म्हटलं तर हे एकदम नैराश्यात गेलेली आहे आणि हतबल झालेली आहे, ही काहीही करू शकत नाही. दोन वर्षानंतर मी सतत पाठपुरावा केला सहकार मंत्री महोदयांकडे आणि मंत्रालयातून माझं प्रकरण पुन्हा नव्याने चालू करण्यात यावे यासाठी त्यांना अर्ज दिले, त्याच्यानुसार माझा जो अर्ज स्वीकारण्यात आला आणि पुन्हा हे प्रकरण चालू करण्यात आले असून त्या प्रकरणाचा निकाल माननीय सहकार आयुक्त यांनी ते प्रकरण खारिज करून माझ्या बाजूने खाली चौकशीसाठी पाठवण्यात आलं. त्या चौकशीच्या माध्यमातून ए आर बाळापूर यांच्याकडे तीन सुनावण्या झाल्या. तीन सुनावण्या झाल्यानंतर बाळापूरचे ए आर शास्त्री साहेब यांनी स्वतःहून व मी तुम्हाला आणखी पंधरा दिवसाची वेळ देतो.
N T V news Marathi, Balapur, Akola.